कृपया ध्यान दीजिए, रत्नागिरी से आने वाली दीवा को जाने वाली गाड़ी नंबर पाँच शून्य एक शून्य चार रत्नागिरी दीवा पैसेंजर कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक एक पर एक एक शून्य शून्य तीन दादर सावंतवाड़ी हार्दिक स्वागत करते हैं. May I have your attention please? Train number.
असे झलक कोकणची ग.
नमस्कार मंडळी, मी संदेश, स्वागत आहे तुमचं Sound of Kokanच्या एका नवीन व्हिडिओत. आणि आता आपण मंडळी खूप घाई झाली आहे, ऑलरेडी उशीर झाला आहे, तुतारी एक्सप्रेसला चाललो आहे. आणि आपल्या कोकणात गावी श्री ग्रामदैवत रवळनाथ महाराज यांचा सप्ताह आहे. कोकणातलं सप्ताह तुमका माहीतच असत, एकदम पारंपरिक आणि संस्कृतीने नटलेलो, वेगवेगळा आपणाक बघू भेटणार आहे सप्त्यात. आणि बाहेरची भजना आणि वेगवेगळे नृत्य नृत्य वगैरे आहात, तर तीच सप्त्याची धमाल मस्ती. आणि आता कोकण रेल्वेचा प्रवास नैसर्गिक रिमझिम पावसातलो आपण अनुभवणार आहोत. ती बघा आपली आरवी, आणि आपण आता एकटेच चाललो. आणि चला मंडळी निघूया. फॅमिली इकडे आता सध्या नवरात्र उत्सव जोरात चालू आहे सोसायटीत, तिकडे चाललो. आज भंडारो आहे, तर भंडाऱ्याक जोग चालली आहे, सगळी तयारी चालू आहे. आणि बघा सानून डान्स कॉम्पिटिशनला भाग घेतलेला सोसायटीमध्ये, थर्ड प्राईज भेटले सानूला. आणि सानू आमची आहे इकडे. कॉंग्रॅच्युलेशन सानू. चला बाय, चला बाय बाय मंडळी, चला. तर मंडळी चला आपण निघूया. आणि सोसायटीत कॉम्प्लेक्समध्ये आता भंडारो चालू आहे जोरात. नवरात्रीचे नऊ दिवस आणि आज भंडारो.
तर मंडळी आता आपण इलो कॉम्प्लेक्सच्या बाहेर आणि जोरात भंडारा चालू आहे कॉम्प्लेक्समध्ये. आणि इकडे बघा नवरात्रीचा विसर्जन सोहळा आपल्या बिल्डिंगच्या बाहेरच. इकडे पण गर्दी खूप आहे आणि आपल्याला खूप उशीर झाला आहे. हे आपलं कॉम्प्लेक्स. चला जाऊया आता पटपट, खूप उशीर झाला. आपली तुतारी गाडी आहे त्यामुळे धावपळ आहे. मंडळी आता आपण इलाव नालासोपारा स्टेशनला, कारण विरारला जाईपर्यंत उशीर झालो असतो आणि लई उशीर झालेला आहे. आणि आता आपण इलाव नालासोपारा स्टेशनात. इकडनं बघूया आता चर्चगेट किंवा दादर फास्ट भेटता काय, आणि फटाफट जाऊया दादरला. हे बघा नालासोपारा स्टेशन. चला तर आपण गावी जाताना बरेचसे व्हिडिओ केला, त्याच्यामुळे आता डायरेक्ट दादर आणि कोकणातले व्हिडिओ सकाळचे, मनमोहक वातावरण, निसर्गरम्य. चला त्याचा अनुभव घेऊया. तुम्ही पण आमच्यासोबत अनुभव घ्या, अनुभवा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर मंडळी आता फायनली आपली लोकल येलेली आहे दहा तीसची. चला पटपट पकडूया आणि दादरला जाऊया आपण. चला let's go. खाली आहे, खाली आहे ट्रेन. चला तर मंडळी आता आपण इलाव दादर स्टेशनला. तुम्हाला माहीत असेल साडे अकरा केली लोकल दादरला, तरी बऱ्यापैकी टायमिंगलाच इली. चला आता अकरा नंबरला जाऊया. बहुतेक अकरा नंबरला लागता तुतारी एक्सप्रेस बारा पाचशे दादर स्टेशन. अकरा नंबरला जाऊया आणि बघूया ट्रेन वेळेवर असतलीच, लागलेली असतली. चला हे बघा आपली ट्रेन का अजून लागली नाही, तरी पण अकरा नंबरलाच लागतली. चला जाऊया. तर ही बघा मंडळीनो आता तुतारी एक्सप्रेस लागलेली आहे. चला जाऊया आपण प्लॅटफॉर्मला. तर मंडळी आता आपण इला दादर प्लॅटफॉर्मला अकरा नंबर, काही तुतारी लागतली आणि अजून काही इली नाही, येतली आता. गर्दी जेमतेम आहे, एवढी नाही आहे, कारण आता दसऱ्याचा सीझन गेलेला आहे, दसरा आज आहे, त्याच्यामुळे लोक अगोदरच घट उठूक वगैरे कोकणातली पारंपरिक पद्धत आणि संस्कृती जपूसाठी अगोदरच गेलेले सुट्टी असल्यामुळे. आपणाक आता जायचं आहे सप्त्यात. आपलं पारंपरिक श्री देव रवळनाथ महाराजांचा सप्तो आहे, ग्रामदैवत श्री रवळनाथ महाराज, तर त्यासाठी आपल्याला जाय-, जायचं आहे. तर चला म्हणून आपण आज निघतो.
तर मंडळी आपलो डबो इलो आता एस एट आहे. एस एट म्हणजे माका वाटतं जनरलच्या बाजूक येता की काय,
One zero four one
बघूया. एस एट हा जवळजवळ जनरलच्या बाजूकच आहे मंडळी. आणि तुतारीचे हे डबे जरा उलटे असतात, एस वन वगैरे बाजूक नसतात. तुम्ही जात असाल तुतारी एक्सप्रेस तर लक्षात ठेवा, एस एट जनरलच्या बाजूक येणार एस एटपासनं, म्हणजे मागना सिरीज सिरीज चालवतात त्याची. आपण जरा जाऊया जनरलकडे, बघूया किती गर्दी आहे. फेरी मारून येऊया जनरल डब्याकडनं, पण आता काय गर्दी जास्त नसतली.
Mumbai Gorakhpur special train कल अपने पुनर्निर्धारित समय सुबह के चार बजकर पंद्रह मिनट पर आने की संभावना है. Zero one zero seven nine down Mumbai Gorakhpur special train is expected at four fifty in the morning tomorrow. One one zero zero three down Dadar
हे बघा मंडळी तुतारी एक्सप्रेसची लाईन आणि गर्दी काय आता जास्त नाही आहे. चला आपण जाऊया आपल्या डब्याकडे. तर मंडळी फायनली आपली तुतारी एक्सप्रेस इलेली आहे आणि आपलं डबं एस एट. आणि इकडे जनरल डबे आहेत मंडळी. थोडीफार लाईन आहे, म्हणजे जेमतेम तुमका तर माहीत असत कोकणात जाऊ गर्दी असता नेहमीची. तुम्ही कधी पण जावा, ऑफ सीझन जावा किंवा सीझन जावा, तिकडे तुमका गर्दी भेटेलीच. तर चला आपण आपल्या सीटवरती जाऊया आणि डायरेक्ट सकाळची मनमोहक आणि निसर्गरम्य दृश्य आपण पाहूया, अनुभवूया अनुभवूया. तुम्ही पण आमच्यासोबत पहा. चला
नहीं, उधर रहेगा. इधर एक से आठ.
तर मंडळी अजून तर बऱ्यापैकी खाली आहे गाडी आणि आपलं आहे सीट नंबर तेवीस. तो बघा खालीच आहे, लोअर आहे. तर बरं झालं आपणाक आता डायरेक्ट आपण आराम करूया आणि सकाळी उठूया. सकाळी कोकणातली मनमोहक दृश्य आपण पाहूया. चला भेटूया सरळ कोकणात सकाळी, तोपर्यंत बाय बाय. तर मंडळी चला आता सकाळी मन प्रसन्न वाटतेला. आता आपण दादर स्टेशनला तुतारीत बसलाव आणि तुतारी तर टायमिंगला सुट्टा अगोदर लागतो, त्याच्यामुळं हे बघा आपली सीट खालची दिली आहे. देवाच्या कृपेने आपण चाललो देवाच्या दर्शनात. तर खालची मस्तपैकी सीट इली आहे आणि आता काय जास्त म्हणजे सीझन, नवरात्रीचा सीझन गेल्यामुळे आता काय जास्त गर्दी नाही आहे. बघा बऱ्यापैकी आता पण हे बुकिंग बुकिंग आहेत त्या रिझर्वेशनमध्ये आहोत. पुढे आता चढतली माणसं.
पण एवढी गर्दी नसतली. आणि चला, ह्योच कोकणचो प्रवास तुमका पुढे पण बघूक भेटतलो. तुमका माहित आहे प्रत्येक व्हिडिओ जेव्हा सकाळ होतली तेव्हा कोकणातली मनमोहक दृश्य आणि निसर्गरम्य कोकण तुम्ही आमच्यासोबत अनुभवा. चला, हेच कोकण. आता डायरेक्ट सकाळी, आता जरा आराम करूच आहे. चला मंडळी, सकाळचो सुंदर निसर्ग कोकणातलो. आणि आता इली आहे गाडी आरवली रोडला, बऱ्यापैकी टायमिंगला आहे. चला बघूया आता पुढे किती वाजता जातली.
कृपया ध्यान दीजिए, रत्नागिरी से आने वाली दिवा को जाने वाली गाड़ी नंबर पाँच शून्य एक शून्य चार रत्नागिरी दिवा पैसेंजर कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक एक पर।
तर मंडळी आता वाजले सकाळचे नऊ आणि कोकणातला या सुंदर निसर्ग आपण इला आता रत्नागिरी स्टेशनला आणि काम चालू आहे इकडे प्लॅटफॉर्मचा. बघा मस्त की मोठं प्लॅटफॉर्म बांधतात बांधतात. चला मंडळी, आणि आता फायनली आपली वैभववाडी इलेली आहे. कोकणातलो सुंदर निसर्ग आणि पर्यावरणाचा अनुभव घेत आता आपण जाऊया घराकडे आणि आपणाक लगेच निघूच आहे सप्त्याक. कोकणची परंपरा आणि संस्कृती याची एक अनोखी झलक आपण पाहणार आहोत. चला लवकरात लवकर आपण जाऊया वैभववाडी स्टेशनला. आता एकटेच आहोत तर लगेच आपण गाडी बघूया ती स्टेशनवरनं वैभववाडी बाजारपेठेत जाऊन ताईना मग घरात जाऊया. चला let's go.
को जाने वाली गाड़ी नंबर एक एक शून्य शून्य तीन दादर.
यहाँ हम हार्दिक स्वागत करते हैं. May I have your attention please? Train number one one zero zero.
तर मंडळी फायनली अकरा वाजलेत, जरा अर्धा तास उशिरा झाली आहे गाडी, पण ठीक आहे तरी टायमिंग लागली. आता पटपट जाऊया आपण
गाड़ी नंबर एक
वैभववाडी बाजारपेठेत. चला.
शून्य तीन दादर सावंतवाड़ी तुतारी एक्सप्रेस कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक.
वैभववाडी वैभववाडी. अरे जागा आहे काय? एकटंच आहे. गावची माणसं भेटली बाबा. ए बाबू, तुम्ही सप्ताह घेणार होतं? माका माहित नाही. मंडळीनो, आता आपण हिला वैभववाडीत बाजारपेठेत आणि जरा घरात खाऊसाठी काहीतरी घेऊया आणि पटकन निघूया, कारण आपण जायचं आहे सप्त्यात. चला, सप्ताह उभं राहिलेलो आहे कोकणातलो पारंपरिक. चला तर काहीतरी खाऊक घेऊया आणि लगेच घराची वाट धरूया. चला मंडळी, आता आपला खाऊक घेऊन झाला, जाऊया पटपट, रिक्षा पकडूया आणि जाऊया. चला. नाही आता बदलू नाही काय तरी होतं, थांबा इथं. तर मंडळी शुभप्रभात. आता जवळजवळ बारा वाजू केलेले आहेत, त्याच्यामुळे दुपार होतली आणि कोकणातलं ह्यो सुंदर निसर्ग आपण अनुभवताना. आणि आता आपण हिला जस्ट घरात गेला, घरात चालला. चला कोकणातलं सुंदर निसर्ग मंडळी. आणि बघा आमची शुक नदी, मे महिन्यापासून पाऊस पडता कंटिन्यू गावात, त्याच्यामुळे सगळ्या हिरवागार झाला आहे. आता भाता पोसावली पण आहेत आणि पिकूक पण इली आहेत, पण पाऊस काय थांबणार नाही. चला आता आपण जाऊया पटपट. आपणाक जायचं आहे श्रीदेव ग्रामदैवत श्री रवळनाथ महाराजांचा सप्ताह आहे. कोकणात सप्ताह बोलतात. पारंपरिक पद्धतीत संपूर्ण वेगवेगळी लोकनृत्य, त्याचप्रमाणे वेगवेगळी भजनं, कीर्तन आणि बरंच काही सांप्रदायिक आपल्याला पाहायला भेटणार आहे या सप्त्यामध्ये. तेव्हा पुढचे सर्व व्हिडिओ पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला चला let's go. हे बघा भात शेती कोकणातली, भात पोसावला आता चांगलाच आहे, पण पाऊस आता गोंधळ करता नाही, पाऊस जाऊ गो. सप्त उभं राहिलेलो आहे मंडळी आणि आपली तुतारी जरा उशीर राहिली तरी बऱ्यापैकी गेली, पण आता पटपट जाऊया. चला मंडळी आता आपण येलो घराक आणि पटपट जाऊया, फ्रेश होऊया आणि जाऊया सप्त्याक. भात बघा किती हायटेड वाढला आहे.